thank you ভনুৱা ভনুৱা চাগে शिंदे सरकारचा विजय महाराष्ट्र पोलिसांचा विजय महाराष्ट्र पोलिसांचा विदेश होईल साहेबांचा शिंदे साहेबांचा महाराष्ट्र पोलिसांचा ठाणे पोलिसांचा तुम्ही आम्ही बघितलं असेल की या एक ते दीड महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नाराधाम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून पो अभिनंदन करतो आभार मानतो की या नरादा अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला टाका पाठवला गेला कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचा बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशीरे ओढले गेले महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशीरे ओढले गेले पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपरा माणसाला अपराधी माणसाला फाशी द्या हे आत्ताच्या आत्ताच शिक्षा द्या आणि आज पोलिसांनी एन्काउंटरी केल्यानंतर पोलिसांना के आरोप करतात अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो डोंबली शिवसेना शहर शाखेच्या वतीने पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणे निषेध करतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे न्याय दिला लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला, दिला त्याच्यामुळे आम्ही सर्व डोंगरी शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो शिंदे साहेब तुम्हाला